RR आबा हयात नाहीत म्हणून संजय पाटलांच्या अंगात चांगलीच मस्ती चढली आहे. आपण काहीही करू शकतो, कुणालाही दाबू शकतो ही परिस्थिती निर्माण केली आहे. ही चूक आमची आहे, कारण आम्ही सांगलीत अडकून पडलो होतो, पण त्यांचा पापाचा घडा मात्र आता भरला आहे. लोकसभा निवडणूक ही संधी आहे. आबा आणि वसंतदादांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी जिल्ह्यातील जनता माझ्या पाठीशी राहील, पण तासगाव तालुक्यातूनही मला मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी ढवळी तालुका तासगाव इथं व्यक्त केला आहे. येथील हनुमान मंदिरात तासगाव तालुक्यातील प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी विशालदादा बोलत होते. ते म्हणाले, खासदार पाटील यांना घरातील व्यक्तींना चांगली वागणूक देता येत नाही, त्यांच्याकडून लोकांनी काय अपेक्षा ठेवायची? गेली 4.5 वर्ष जो अन्याय सहन केला तो परत सहन करायचा नाही. आमदार सुमनताई पाटील म्हणाल्या, भाजप सरकार शेतकरी विरोधी असून ते परत सत्तेत येता कामा नये. विशाल पाटील उभे आहेत म्हणजे मीच निवडणुकीला उभे आहे असे समजून आपण मला भरघोस मताधिक्याने निवडून देण्यासाठी कामाला लागा. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सुरेश पाटील, DK Patil यांची भाषणं यावेळी झाली. राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील, हनुमंतराव देसाई, ताजुद्दीन तांबोळी, विजय पाटील, अमित पाटील, ज्योतिराम जाधव यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. खासदार तुमचे घरही नावावर करून घेतील, विशाल पाटील म्हणाले. तासगाव तालुक्यात खासदार पाटील यांची गुंडशाही वाढली आहे. त्यांनी आमदार सुमन पाटील यांना कोंडून मारण्याचा प्रयत्न केला. तासगाव भोवतीच्या जमिनी दंडुकशाहीनं रेटून स्वतःच्या नावावर करून घेतल्या आहेत. 2 कारखाने घेतले, त्यांनी आपल्या नावावर मोठ्या प्रमाणावर मालमत्ता जमा केली आहे. आता ते उद्या आपल्या गावात येऊन तुमचं घरही नावावर करून घेतील, त्यावेळी तुम्ही काहीही करू शकणार नाही. अरेला का रे म्हणायची ताकद असली पाहिजे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, निवृत्तीनाथ, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज अशी कितीतरी.